आयोजित केले होते
आज कुठे दौरा होता इकडे?
आज इकडे त्यांचा सुतक होतं.
सगळ्यांना शाबूराव, एकानं गंध लावा, एकानं अक्षदा लावा, सगळ्यांची पूजना करा.
बाळासाहेब काय बोलायचं बोला आता, बाबाजी आलेले.
बोललो ना. एवढं बोललं, बाबाजीकडे आपल्याकडे येऊन बसून मग आपण त्यांना निवडून दिलं. त्याच्यानंतर बाबाजीसाठी त्यांनी काय केलं आतापर्यंत? हा विषय.
सगळं बरोबर आहे. बाळासाहेब आता विषय होईल ते थोडं शांत.
संघामध्ये इच्छुक आहे, त्यांनी देखील सकाळी बाबांचे आशीर्वाद घेतले आणि ते देखील आता चाचपणी करू पाहत आहेत. काय आव्हान वाटतं आपल्याला मतदारसंघामध्ये, कशा पद्धतीची निवडणूक असेल ही?
मला असं वाटतं की हा त्यांचा प्रश्न आहे आणि त्या बाबतीत ते तुमच्याच माध्यमातून जे काय आहे ते जाहीर होईल आणि मला वाटतं प्रत्येक लोकसभेमध्ये या बाबतीत त्यांची भूमिका ते घेतात.
मतदारसंघातनं महायुतीकडनं इच्छुक होते, आपल्या स्तरावर काही त्याबाबतचं बोलणं झालंय का किंवा काही आपण शिफारस करणार आहात?
नक्कीच बघा, बाबाजींचा भक्त परिवार मोठा आहे, त्या बाबतीत वरिष्ठांशी देखील या बाबतीत चर्चा झाली आहे. त्यांनी देखील प्रेसमधून सांगितलं आहे की इच्छुक आहे म्हणून भक्त परिवाराची इच्छा आहे. मला वाटतं या बाबतीत पक्षाकडे आम्ही बोललेलो आहे.
महाराजांची भेट घेतलेली आहे, काय नेमकं भेटीचं कारण होतं?
नक्कीच महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज हे नेहमीच आम्हाला आशीर्वाद देत आलेले आहेत आणि जनतेचं आपण देणं लागतो. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच तुम्ही अग्रेसर व्हा असे आशीर्वाद मला त्यांनी सातत्याने दिले. मागच्याही वेळेस उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी त्यांचे आशीर्वाद घेतले होते आणि ह्या जिल्ह्यामध्ये मोठा भक्त परिवार बाबाजींचा आहे आणि त्यांनी सातत्याने काम करण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला वेळोवेळी मार्गदर्शनही केलं आहे आणि त्यांचा आग्रह हा एकच आहे की समाजाप्रती आपण चांगलं काम करावं. आणि आजही मी परत एकदा त्यांचे आशीर्वाद घ्यायला आलेली आहे. बाबांबरोबर चर्चाही झाली, मतदारसंघातल्या प्रश्नांची त्यांनी माहिती घेतली आणि त्यावर काम करण्याचंही त्यांनी मार्गदर्शन केलं आहे.